रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आज आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज अवकाळी पाऊस आहे, अचानक असं आभाळ वगैरे आलेलं आहे आणि आवाज तिथं ढगांचा गडगडाट त्या साईडला चाललेला आहे. या डोंगरावरती मी तुम्हाला दाखवतो बॅक साईड. तुम्ही बघू शकता किती दाट आभाळ आलेला आहे आणि हा परतीचा पाऊस आता कुठे ढासळतोय. आणि आता तुम्हाला इकडं वरती जास्त पवनचक्क्या दिसतात आहे छोट्या छोट्या, त्या ठिकाणी कडकड कडकड असा आवाज येतो ना मागाशी जोरदार. आणि असंच सगळे तुम्ही बघू शकता डोंगरच्या साईडनं असं आभाळ फुल चढले. आज मी शकता डावरीच्या पड्याला साईडला पाऊस सुटलेला आहे, मरळीकडच्या साईडला काय पाऊसच नाही. वातावरण पावसाचं भरपूर झालेलं आहे. आणि शेळ्या आत्ता मगाशी पाऊस पडल्यामुळं शेळ्या आमच्या गाराडल्या होत्या, आणून आता इथं चारायला लावल्यात आहे. जवळपास पडीक वावराच्या पडीक वावरा शेजारी शेळ्या घातल्यात आहे आणि चारत बसलेलो आहे मी इकडं. तुम्ही बघू शकता आभाळाची वर अशी झालेली दाटी आणि वारा पूर्णपणे स्तब्ध आहे. वारा थांबल्यामुळं आता पाऊस येण्याची दाट शक्यता आहे मोठा. पण शेळ्या घरीच तो जास्त पाऊस आला नाही तर बरंच होईल. का तर आत्ताशी 4:30 4:45 वाजतात आहे आणि शेळ्या घेऊन जायचं म्हटलं तरी 6, 6:30 वाजणार घरी जायला, मला 6 वाजतीला घरी जायला. त्यामुळं मला शेळ्या घेऊन जायचं आहे आता थोड्याच वेळात. हे वाडीच्या आजूबाजूलाच आहे आणि इथंच जवळपास शेळ्या चारतो मी. आणि एक शेळी बाकी सगळ्या शेळ्या चरत्यात आहे. त्यांना नीलवर्म औषध पाजलं तुम्ही जाणताच, त्यांना टॉनिक पाजायचं होतं मला वाटतंय 20 दिवस. फक्त 3दाच टॉनिक पाजले, त्यांच्यावर इफेक्ट चांगला झालेला आहे. त्यामुळे शेरडं खाते ते कच्चून, शेरड्यांच्या खाण्याचं प्रमाण वाढलंय आणि त्यामुळं आणि त्यांना आता औषधाची काय गरज नाही वास्तविकता बघायला गेलं तर. आणि कंटाळा आलाय जरासं. सकाळी बाजारला गेलो होतो 4 वाजता उठून आणि मंजीचा काल बाजार केलाय आम्ही, मंजीला विकून टाकल्या काल. मंजुळी काय करायची माहिती का, एका साईडला ढकलायची आणि एक साईड धरून चालायची. शेळी चांगली होती पण गाब लागेल म्हणजे गाब गेलेली होती शेळी, महिना सव्वा महिना झाला होता गाब जाऊन, पण शेळी विकून टाकली. काम नाही टाकली तर कारण आहे शेळी धडपडायची कुठेही, आणि समजा शेळी जर पडली तर काय करायचं, आणि तिला उठा येत नव्हतं पटकन.
डोंगरात वाघानं माझी शेळी धरली होती. मी तुम्हाला त्या शेळीचा व्हिडिओ टाकला होता. त्या शेळीबरोबर म्हणजे होती, त्या दोघी एका जागा होत्या ना, त्या सगळ्याच्या पुढं पळायच्या. करडीला नुसतं हाक मारलं तर करडीला माझ्या टाचा तुडवीत चालायचं. पण आता त्या शेळीवर शेळी असल्यामुळं करडीलाच धरलं आणि ही बित्ती धरलेली हिनं बघितलं, पंजा जसा मारला, जसा पाय मोडला करडीलचा, तशी ही शेळी घाबरून पळत आली बेरडत बेरडत. आणि भेल्यामुळे या शिर्डीला काय सुचच ना झाले. वरडून वरडून कशी तरी शेळी आली माझ्याजवळ. जवळ आल्यानंतर मग तिला मी घेतली आणि सगळ्या शेळ्या घेऊन घरी आलो. घरात आलो तर बघतो तर करडील नाही. मग परत रिटर्न गेलो डोंगराला शोधायला. शोधायला गेलो तर मला काय शेळी शेळी काय मला घावली नाही मित्रांनो. घावली नसल्यामुळं मी खाळ्याच्या टिंगीपासून शोधाय शेळ्या सुरुवात केली. ते पूर्ण थप्प्याचा एक राऊंड मारला. आता तुम्हाला दाखवू शकतो मी डोंगराचा थप्पा ते वरचा दिसतोय का, या इकडच्या साईडला जे उगवत बाजूला मावळत बाजूला बारकाचे टिंगुरी दिसत्या, त्या टिंगुरीच्या बाजूनं असंच उगवत साईडपर्यंत पूर्णपणे पुढं त्या अख्ख्या टिंगुळीमधली दिसते, त्याला पूर्ण राऊंड मारलं तर एकदा बी शिर्डी मला गावली नाही. आणि मग शिळी न गावल्यामुळं अक्षरशः वैतागलो मी. वैतागलो म्हणून घरी निघून आलो. घरात आलो तर काही जेवण गेलं नाही मला. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी गेलं तर शिर्डीची डेड बॉडी मारुतीच्या जवळ गावली. वाघानं बिबट्यानं माझी शिर्डी मारली होती. आणि त्या शेळीची बिबट्यानं मारली असली तरी मला त्या शेळीचे पैसे पोचत झालेत नवले साहेबांच्याद्वारे. त्यांनी माझं प्रकरण मंजूर करून दिलं आणि मला 11,250 रुपये आलेले शेळीचे. याबद्दल मी नवले साहेबांचा खूप खूप आभार आहे आणि खूप खूप धन्यवाद नवले साहेब, तुमच्यामुळे आज मला पेमेंट मिळालेलं आहे. रामकृष्ण हरी. लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण रामकृष्ण हरी.
मराठी.